निपाणीमधील तेरा युवक एका खासगी गाडीतून वर्षा पर्यटनासाठी या परिसरात आले होते. सकाळी काळम्मावाडी धरण पाहून पायथ्याला नदीमध्ये असलेल्या पिकनिक पॉईंटजवळ ते आले. येथे गणेश पाण्यात तोंड धुण्यासाठी उतरला असताना अचानक तोल जाऊन बुडाला. त्याला वाचवण्यासाठी गाडीचा चालक प्रतीक याने उडी घेतली, मात्र दोघांनाही बाहेर पडता आले नाही. पाण्याच्या प्रवाहाबरोबर ते खोलामध्ये गेले. गणेशला पोहता येत नव्हते. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी दोघांचाही शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण ते सापडले नाही. यानंतर राधानगरी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक खंडू गायकवाड, भैरवनाथ पाटील, रघुनाथ पवार घटनास्थळी आले. बचाव कार्यातील जयसिंग किरुळकर, धोंडीराम राणे यांच्या प्रयत्नातून नदीपात्रात शोधमोहीम राबवण्यात आली. पावसामुळे आणि वाहत्या नदीमुळे शोधकार्यात अडथळा निर्माण होत आहे. अद्याप दोघेही बेपत्ताच आहे. घटनास्थळावर दोघांचेही कुटुंबीय आलेले आहे. गणेश नुकताच बारावी उत्तीर्ण झाला होता.